नमस्कार, मी माधवी वाडकर आणि तुम्ही पाहत आहात NavaRashtra. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा दिवस साजरा करत आहोत आणि तो म्हणजे bharatratna डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. आजचा दिवस म्हणजे केवळ स्मरण नाही, तर आजचा हा दिवस म्हणजे त्यांच्या विचारांचं, त्यांच्या योगदानाचं आणि क्रांतिकारी कार्याचं स्मरण आहे. आजच्या पिढीनं बाबासाहेबांकडनं काय शिकावं असं तुम्हाला वाटतं?
येथे जे स्मारक तयार होत आहे दीड दोन वर्षात पूर्ण होणार दोन हजार सव्वीस मध्ये, आणि देशातला असं स्मारक असेल की देशातला सगळ्यात लहान माणूस पण जो बाबासाहेबांना ज्या श्रद्धेने पाहतो, इथे येऊन त्याला त्याचं समाधान होणार. जगातले लोक इथे येणार की एक छोटा माणूस आपल्या समाजाला सोबत घेऊन जाऊन त्याला आपल्या अधिकार कसं प्राप्त करतो, करून देतो, आणि त्याचा संबंध हिंदुस्थानातले एकशे चाळीस कोटी लोक त्याला स्मरण करतात, नमन करतात.
तर तुम्ही कशी साजरा करता दरवर्षी हा दिवस, आजचा दिवस काय सांगाल?
वास्तविकरित्या दिवस एक निमित्त आहे, पण रोजच आपण संविधानाचं स्मरण करतो, संरक्षण करतो, आणि ते संविधान सगळ्या दलित पीडित, जो मागासलेला किंवा मग पुरुष असो महिला असो, सगळ्यांना समान अधिकार देण्यासाठी आपल्याला जो एक आधार देतो, तर बाबासाहेबांचं आपण रोज स्मरण करतो आणि देश बळकट करतो.
बरोबर. तर माझ्यासोबत आमदार महेश सावंत सर आहेत. सर, काय सांगाल, खरं तर आजचा हा दिवस तुम्ही कशा पद्धतीने साजरा करता, काही वेगळं करता का आजच्या दिवशी?
आजचा दिवस घटनेचे जे आमचे शिल्पकार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस आहे. ह्या जन्मदिवसानिमित्त कालपासूनच आम्ही जिथे जिथे आमचे आंबेडकरांचे कार्यक्रम, आज संध्याकाळी भरपूर मिरवणुका सुद्धा त्यांच्या नावाने होणार आहे, तर तिथे प्रत्येक ठिकाणी आम्ही हजेरी लावतो, प्रत्येक कार्यक्रमामध्ये जात असतो.
बरोबर.
एक आनंद वाटते की ह्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस, त्यांनी या देशाला दिशा दिली, त्या दिशेप्रमाणे आज सगळी जनता चालते किंवा जनता का सगळा कामधंदा किंवा जे त्यांच्या घटनेप्रमाणे चालते त्यांना आज अभिवादन करायला खूप आनंद वाटतो.
बरोबर.
आणि या संपूर्ण भारत ज्या विभागात येतात त्या विभागाचं प्रतिनिधित्व करण्याचा आनंद वेगळा आहे.
तर तुम्हाला कोणते विचार बाबासाहेबांचे असे जे विचार तुमच्यासाठी आजही प्रेरणादायी आहे किंवा ते कार्य तुम्ही जे ज्या विचारांवरती तुम्ही चालता त्यांच्या?
सांग बाबासाहेबांनी जी घटना लिहिली आहे ती समतोल सर्वभाम समतोल विचार करून लिहिली आहे. त्यांनी सांगितलं की ज्या काळात खरोखर हरिजनांना दुभाग करत होते त्यावेळची त्यांची अवस्था होती त्याप्रमाणे त्यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं की नंतर आमचा समाज सुद्धा प्रगतीपथावर जाणार आहे, तर हळूहळू तुम्ही ज्या काही फॅसिलिटी आहेत त्या फॅसिलिटी खरोखर गरिबांना द्या. परंतु आजकाल राजकारण स्वतःच्या फायद्यासाठी ते सगळं चाललेलं आहे. परंतु बाबासाहेबांची जी दूरदृष्टी आहे, नाहीतर आज तुम्हाला माहिती आहे जे काही सत्ता चालू आहे त्या सत्तेचा पूर्ण हुकुमशाही झाली असती. तर बा बाबासाहेबांनी जे काही घटनेमध्ये लिहिलेलं आहे त्या घटनेच्या त्यांना बदल करता येत नाही. काही काही त्यांनी कलम बदल केले पण मेजर बदल करता येत नाही म्हणून भारत व्यवस्थित चालला, नाही तर भारत देशोधडीला लागला. त्यावेळी
तरुणांना काय संदेश द्याल की त्यांनी काय गोष्टी शिकायला पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी अंमलात आणायला हव्या?
बाबासाहेबांनी जे काही सांगितलंय की अविरत, कारण बाबासाहेबांनी स्वतः परिस्थितीची झगडत आज इथपर्यंत पोहोचले. त्यांची परिस्थिती कशी होती ती सगळ्यांना माहिती होती, परंतु परिस्थितीवरती मात करून त्यांनी आज भारताचा सर्वोच्च पद स्वीकारला, स्वतः तयार केला स्वतःच्या हिमतीवर.
हो,
तसा तरुणीला सुद्धा तरुणांनी सुद्धा स्वतःच्या हिमतीवरती स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं, ते बाबासाहेबांकडे बघून तुम्ही प्रेरणा घ्यावी.
आपण बघू शकता की इथे केवढी मोठी लाईन आहे दर्शनासाठी, पण त्याच सोबत ह्या सामान्य जनतेची काही गैरसोय होऊ नये यासाठी धरती फाउंडेशन खूप काळजी घेते. त्यांना पाणी देणं, त्यांना काय हवं नको ते बघणं, ह्या बघण्याचं कार्य करते. आणि हे धरती फाउंडेशनचे जे टीम मेंबर आहेत, चेअरपर्सन आहेत, हे सगळी जण आज माझ्यासोबत आहे. ह्या त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करूया, त्यांच्याशी संवाद साधूया. सर नमस्कार, मला तुमचं नाव सांगाल?
नमस्कार, माझं नाव प्रदीप यादव, धरती फाउंडेशनचा सेक्रेटरी आहे.
हा, तुम्ही सेक्रेटरी आहात. किती वर्ष झाले तुम्ही इथे हे सगळं काही बघताय?
आम्ही तसं बोललं तर पाच सहा वर्षापासून ह्या कामामध्ये फील्डमध्ये आलो आहे आणि आमचे जे प्रेसिडेंट आहेत श्री नारायण गुरुजी यांच्या मतलब नेतृत्वात आम्ही जॉईन झालो आणि आम्हाला सेवा करायची त्यांच्या नेतृत्वामुळे आम्हाला हे म्हणजे आवडलं, म्हणजे जे सेवा करतो आपण खाली
ओके ओके तेच मी विचारणार होते की कधी असा विचार मनामध्ये आला की नाही आपण सुद्धा असं काहीतरी करावं, तो विचार कधी आला?
हे बाबासाहेबांची कृपा, म्हणजे बाबासाहेबजी त्यांनी काय केलं की महामानव ते का बनले की असंच लोकसेवा करून, म्हणजे ते असेच महामानव नाहीत झाले. आता ही जी गर्दी आहे या गर्दीला असंख्य जो लोट आहे जो कुठपर्यंत असेल तुम्ही बघ, वरळीपर्यंत माझ्या मते आहे.
हम्म. हो हो
आता हे उन्हामध्ये एवढा लाईनमध्ये उभा राहतात, पण यांना तहान लागली तर पाणी कोण देणार? म्हणून आमचं हे धरती फाउंडेशन जो फाउंडेशन आहे, आम्ही असंच एक आमच्या मॅनेजिंग कमिटीमध्ये असंच एकाने प्रस्ताव मांडला की आपण का हे इथे जाऊन करू शकतो. तर सर्वांनी युनानिमसली डिसाईड झालं की आपण पाण्याची व्यवस्था करू आणि एक्सलेंटली सर्व लोक खुश आहेत आणि असंच आम्ही कंटिन्यू काम करत राहू आणि आपल्या नेतृत्वामध्ये आम्ही धरती फाउंडेशनचं नाव अजून वरती आणू शकतो.
किती वाजता तुम्ही येता आणि हे सगळी काही सोय बघता?
आम्ही सकाळी नऊ वाजल्यापासून मॅडम इथे आहे.
सकाळी नऊ वाजल्यापासून.
हो, आता अप्रॉक्सिमेटली आमची थाउजंड्स ऑफ बॉटल्स आम्ही आणलेत, एक कंटेनर भरून बॉटल्स आणलेत.
आणि किती वाजेपर्यंत तुम्ही थांबता? ओ,
जोपर्यंत ते बॉटल संपत नाही तोपर्यंत आम्ही इथे सेवा करू. असंच आम्ही काम कंटिन्यू करत राहू आणि हे आमच्या गुरुजींच्या कृपेने आम्ही इथपर्यंत पोहोचलोय.
काय सांगाल?
Thank you very much.
yes.
अ, धरती फाउंडेशनच्या वतीने अ, जे आपण वन्य प्राणी असतात त्यांना आम्ही अ, उदाहरणार्थ आम्ही वाघोबा घाट पालघर येथे पाण्याचं पाण्याचं
दुसरा प्रोग्राम
अच्छा.
नियोजन करतो. तसेच आम्ही महाराष्ट्रात जिथे वन्य प्राण्यांची व्यवस्था नाही पाण्याची, तिथे अ, गुरुजींच्या माध्यमातून, फाउंडेशनच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही तिथे पाण्याचा लोकांना सांगतो पाणी टाका आणि खाली बॉटल असेल तर आपण त्या प- पशु प्राण्यांना
टँक लावले
ओ, कधीपासून सुरुवात झाली?
टँक लावलेले आहे आपण तिथे.
धरती फाउंडेशन कधी सुरू झालं?
ही अ, ही धर हे धर पा हे अ, धरती फाउंडेशन हे गुरुजींच्या माध्यमातून पाच वर्षापासून झालेले आहे.
ओके.
आणि गुरुजींची दुसरी संकल्पना ही पण आहे, जिथं गोशाळा आहे तिथं पण गोशाळा आम्ही देणार आहे.
हम्म, हम्म.
आणि अ, धरती फाउंडेशनच्या वतीने भरपूर असे अ, उपक्रम आहे अ, आदिवासी लोकांसाठी. आणि जो मा- मानव म्हणजे बुवा ज्याला गरज आहे, ज्या माणसाला शिक्षणाची मुलांना गरज आहे, बाबासाहेबांनी सांगितलं शिका शिका आणि माणुसकी, हे बाबासाहेबांचे विचार, अ, गुरुजींचे आमचे अ, मार्गदर्शन आणि सगळ्या टीमचे फाउंडेशनच्या सहकार्यामुळे आम्ही हे करू शकलो.
बरोबर बरोबर. माणुसकी.
आज अंबेडकर जयंती में हम लोग इधर में आया। मैं पूरा देशवासी, पूरा वर्ल्ड को एक मैसेज देने चाहता है, हम लोग एक संकल्प पर लेके चलिए। हम लोग को जात पात का राजनीतिक जात पात का विचार हम लोग को नहीं रखने का है। हम लोग सब लोग एक है और हम लोग को एक होके हम लोग को भारत को आगे लेके जाने का है। जय भीम, जय महाराष्ट्र।
म्हणजे तुम्ही बघू शकता किती मोठी लाईन आहे, म्हणजे अक्षरशः प्रभादेवीपर्यंत ही जी गर्दी आहे, ही जी लाईन आहे ती गेलेली आहे, पण एकाचीही कंप्लेंट नाही किंवा सुंदर असं व्यवस्थापन आहे सर. आणि आज ह्या संपूर्ण ह्या पूर्ण कार्यक्रमाचं ज्यांनी व्यवस्थापन केलेलं आहे ते कांबळे सर आपल्यासोबत आहे, ह्या त्यांच्याशी संवाद साधूया. सर, पहिले म्हणजे तुमचं खरंच खूप कौतुक, कारण खूप गर्दी दिसते, ज्यांचे इमोशन्स आहे, भावना आहेत, ते लोक आज लाईनीमध्ये उभे आहेत, पण त्यांच्यासाठी सगळ्या सोय आहेत. व्ही व्ही I P सुद्धा येत आहेत, पण कुठेही कुठलाही गोंधळ दिसत नाहीये. खूप सुंदर असं व्यवस्थापन केलेलं आहे. काय सांगाल ह्याचं सगळं, म्हणजे कसं हे एवढं सगळं सुंदर व्यवस्थापन तुम्ही केलं?
ॲक्च्युली हे सगळं बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर हे सगळं व्यवस्थापन बघत आहेत. मी एक त्यांचा छोटासा शिपाई आहे आणि आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे की बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत असताना आज आम्ही व्ही आय पी म्हणून इथे आलो नाही आहे सगळे, तर आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना कुठेतरी कृतज्ञता व्यक्त करावी ह्या उद्देशाने संबंध जो आंबेडकर अनुयायी आहे किंवा भारताच्या कानाकोपऱ्यातून काही लोक देखील बाहेरच्या राज्यातून आलेले आहेत, त्यांची सेवा सुविधा आणि सुरक्षा भीमराव साहेबांच्या आदेशानुसार अत्यंत खूप चांगली झाली आहे.
बरोबर.
खूप मला स्वतःला खूप बरं वाटतं आहे, समाधान आहे की लोकांना पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, काही काही ठिकाणी भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हो,
महानगरपालिकेने खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. आम्ही ज्या ज्या काही महानगरपालिकेला ट्रस्टीच्या माध्यमातून ज्या काही सूचना केल्या होत्या त्या खरंच त्यांनी मैदानावरती आणल्या, टेबल वर्किंगवरती आणल्या आहेत. नाहीतर केव्हा केव्हा असं होतं की आम्ही एखादी काही सूचना केली मग ती फक्त पेपरावरतीच राहते, ती मैदानामध्ये उतरत नाही, अनुयायांपर्यंत पोचत नाही.
बरोबर,
परंतु पहिलीच अशी बाबासाहेब आंबेडकरांची ह्या वर्षी दोन हजार पंचवीसची जयंती आहे की महानगरपालिका, पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी, लो पोलीस ह्या लोकांनी जे सहकार्य केलं आहे आंबेडकर परिवारासाठी, आंबेडकर अनुयायासाठी, मी आंबेडकर परिवार ह्याच्यासाठी बोलतो आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या काही संस्था निर्माण केलेल्या आहेत त्यांचे सगळे आम्ही वाटेकरी आहोतच, परंतु त्यांच्या आंबेडकर म्हणजे त्या परिवाराला बाबासाहेब आंबेडकरांची परिवार रिस्पेक्ट करून जो काही इथे काम सगळे लोक एका विचाराने करत आहेत, निळ्या झेंड्याकडे आज आलेले आहेत, हे खरंच सगळं आंबेडकर जनतेचं कौतुक करतो. विशेष करून तसा बघितलं तर हा जो आंबेडकरी समाज आहे हा खूप त्यागी समाज आहे आणि हा लपेष्टा सहन करून त्या सगळ्या गोष्टीतून बाहेर आलेला समाज आहे.
आज आपण जाणून घेणार आहोत लोकांचे विचार. आज आपण त्यांना विचारणार आहोत की त्यांच्या मते बाबासाहेबांचे विचार त्यांच्यासाठी किती महत्वाचे आहे, त्यांचं योगदानाचं कार्य आणि विशेष म्हणजे ह्या चैत्यभूमीचं महत्व. तर चला तर मग जाऊया आणि लोकांशी संवाद साधूया. नमस्कार, तुमचं नाव सांगाल मला?
आदेश मोहिते.
किती वाजल्यापासून इथे आज तुम्ही लाईनीमध्ये आहात?
अ, तरी आम्ही साडे अकराला आलो. सकाळी सा साडे अकराला.
सकाळी साडे अकरा वाजल्यापासून. काय सांगाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कोणते विचार आजही तुम्ही त्याच्यावरती चालता किंवा जे तुम्हाला प्रेरणादायी आहेत?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल म्हणायचं म्हटलं तर आमचं ते दैवत आहे. अ, त्यांच्यामुळे आम्हाला जीवन समजलं माणसाचं अ, कसंही असतं ते.
आज तू इथे लाईनीमध्ये उभा आहे, किती वाजल्यापासून उभा आहेस, लाईन लावली आहेस?
जवळजवळ मी बारा वाजल्यापासून इथं उभे आहे.
ओके, का म्हणजे लाईनीत उभा आहेस? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कोणते विचार आहेत ज्याच्यावरती तू चालतो आणि जे तुला प्रेरणा देतात?
अ, त्यांचा एकच विचार आहे जो मला प्रेरणा देतो, तो म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, जो मला जगण्यासाठी खूप प्रेरणा देतो. आणि मला शिक्षणासाठी शिक्षणासाठी सुद्धा त्यांच्याकडून खूप सारी प्रेरणा भेटते.
ओके,
त्यांनी जेवढं काही शिक्षण केलं आहे आमच्यासाठी, खूप काही त्यांनी केलं आहे, त्यांच्यामुळे आता मी इथं उभे आहोत.
वा, सगळ्यांना एकदा शुभेच्छा देशील आजच्या दिवसाच्या?
त्यामुळे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आहे, त्यानिमित्त सर्वांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
काय सांगाल खरं तर किती वाजल्यापासून आज इथे उभे आहात तुम्ही, लाईन लावली?
अ, नाही, अर्धा एक तासच झाला आम्हाला.
अर्धा एक तास झाला.
अ, यांनी मध्ये घेतलं म्हणून आम्ही आलो आणि आम्ही महामानवाला वंदना देण्यासाठी इथे आलेलो आहोत.
कोणते विचार तुम्हाला आजही प्रेरणा देतात बाबासाहेबांचे?
अ, बाबासाहेबांचे विचार म्हणजे आपण शिकलो पाहिजे आणि इतरांनाही शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे आणि गटातटातले जे वाद आहेत ते मिसळून एकत्र येण्याची खूप गरज आहे. आज जो समाज भरकटलेला आहे तो एकत्र येण्याची खूप गरज आहे.
किती वाजल्यापासून तुम्ही आज लाईन लावली इथे?
साडे अकरा.
साडे साडे अकरा वाजल्यापासून.
साडे अकरा. स हा सकाळी.
कोणते बाबासाहेबांचे, डॉक्टर बाबासाहेबांचे कोणते विचार तुमच्यासाठी आजही प्रेरणादायी आहेत?
आमचा आज सोन्याचे दिवस आहे ना, जे पण आम्ही काय त्यांचं देत आहे.
त्यांच्यामुळे आहे. कधी नेहमी कसा म्हणजे साजरा कशी करता तुम्ही आजचा हा जो दिवस आहे कसा साजरा करता?
घरामध्ये खीर बीर, मिठाई, गोड जेवण, हा संध्याकाळी डान्स घरामध्ये.
गोड जेवण वगैरे सगळं. कुठे असता तुम्ही राहायला कुठे?
घाटकोपर.
घाटकोपर. मग घाटकोपरवरून तुम्ही चौदा एप्रिलला इकडे येता चैत्यभूमीला?
हो, द- दरवर्षी.
किती महत्वाची तुमच्यासाठी ही जागा आणि ही चैत्यभूमी?
ते तर म्हणजे तेच ना, आज जे पण काय आहे त्यांचीच पुण्याई आहे त्यांचं, म्हणून त्यांना पाय पडणं, त्यापासून नवीन दिवस चालू होतो आमचा.
नमस्कार सर, मला तुमचं नाव सांगाल आणि तुम्ही काय करता ते सुद्धा.
नमस्कार, मी डॉक्टर संतोष कटारे. मी इंटरनॅशनल ब्लड आर्टिस्ट आहे. मी स्वतःच्या रक्ताने महापुरुषांचे चित्र रंगवण्याचं काम करतो.
वा सर, काय सांगाल बाबासाहेबांचे कोणते असे विचार किंवा कार्य आहे जे तुम्हाला जास्त प्रेरणादायी आजही वाटतात?
बाबासाहेबांनी दिलेलं जे संविधान आहे त्याच्यामध्ये सर्व घटकांसाठी जे विचार दिलेले आहेत ते विचार सोडून आपण कुठेही न भटकता संविधानाचा अभ्यास करून त्याच्यातले विचार जर घेतले तर नक्कीच हा देश महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही कशी साजरी करता म्हणजे आजचा हा दिवस आहे तो दरवर्षी तुम्ही कशा पद्धतीने साजरा करता, काही वेगळं करता का ह्या दिवशी?
येस येस नक्की. मी याच दिवशी नाही तर प्रत्येक चौदा एप्रिलला, म्हणजे कालच या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्याच ठिकाणी मी अ, स्वतःच्या रक्ताने ज्या बाबासाहेबांच्या स्वाक्षरीने, ज्या बाबासाहेबांच्या सहीने या देशातील तमाम करोडो आणि अब्जो लोकांचं आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल आला, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं, अशा महामानवाची जी स्वाक्षरी आहे ती स्वाक्षरी मी स्वतःच्या रक्ताने सहा फुटी स्वाक्षरी स्वतःच्या रक्ताने याच ठिकाणी काल रंगवली. अशा पद्धतीने बाबासाहेबांना एक अनोख्या पद्धतीने मी अभिवादन केलं.
काय वाटतं युवा पिढीने किंवा आज समाजाने बाबासाहेबांकडनं कोणती कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या अंमलात त्यांनी स्वतःमध्ये बदल आणले पाहिजे, शिकल्या पाहिजे त्यांच्याकडनं ह्या गोष्टी?
बाबासाहेबांनी तरुणांसाठी प्रामुख्याने असा संदेश दिला आहे की education is the most powerful weapon that can change the world. शिक्षण प्रामुख्याने आपल्या युवा तरुणांनी केलं पाहिजे. कुठल्याही राजकीय किंवा सामाजिक चळवळीमध्ये भाग घेण्या अगोदर आपला शिक्षणाचा पाया हा मजबूत पाहिजे. शिक्षण हे असं वाघिणीचं दूध आहे की जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. तर तरुणा तरुणांनी नक्कीच शिक्षणाला अगोदर महत्त्व दिलं पाहिजे.